रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये शिमगोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतोय. शिमगा हा कोकणातील प्रमुख सण आहे. खेडची ग्रामदेवता श्री खेडजाई रेडजाई जाखमातेचा होम विधिवत पूजन करून भक्तिमय वातावरणात लावण्यात आला. यावेळी मानकऱ्यांनी निशाणाची पूजा देखील केली. श्री खेडजाई रेडजाई जाखमातेचा होम लावण्यासाठी संपूर्ण खेडवासीय व चाकरमानी एकत्र आले होते. यावेळी साऱ्यांनी होमामध्ये नारळ टाकून होमाभोवती प्रदक्षिणा घालून मनोभावे प्रार्थना देखील केली.
आज आमच्या होमाला आज आमच्या पौर्णिमेचा आमचा होम लागलेला आहे शिमग्याचा. आज होमाला आमच्या शिमग्याला सुरुवात झालेली आहे आजपासून. उद्या आमची बायला आम्ही पायाशी तिच्या साकडं घालणार की तू पालखीत येऊन बस, आणि आमची खेडजाई रेडजाई जाखमाता आमची तिथे शाणेवर येणार, तिथे तिचा चौक भरला जाईल. तो चौक भरून झाल्यानंतर आम्ही त्या बाईला परत दांडेकरांच्या इथे जाऊन देवळात जाऊन आमच्या त्या शिमग्याला सगळी सुरुवात होईल. अशा प्रकारे शिमग्याचा कार्यक्रम आमच्याकडे खेडमध्ये अगदी ह्या पंचकृषी आत्ता मी सांगितलं तसं सगळीकडे आनंदाने, उत्साहाने आणि जोमात असतो. सगळे भाविक आनंदाने करतात. सगळे आमच्या माहेरवासणी येतात, कुठे मुंबई पुणा जिथे जिथे आहेत तिथे सगळे येतात, चाकरमानी येतात आणि खूप शिमग्याची मजा असते. या शिमग्याची मी आपला समस्त खेडवासियांना आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि या शिमगा आनंदात हो अशी प्रार्थना करतो.
बघा, आज खेडजाई रेडजाई जाखमातेचा होम या ठिकाणी लागलेला आहे. आम्ही सर्व मानकरी मंडळी आज होमाची पूजा करून, निशाणाची पूजा करून आज आमचा बरोबर साडेनऊ वाजता होम पेटलेला आहे आणि इथून पुढे पाच दिवस शिमगा उत्सव या सगळ्या पंचक्रोशीमध्ये साजरा केला जातो. खेडजाई आणि रेडजाईचं देवस्थान, जाखमातेचं देवस्थान हे सोनाराळी, कासाराळी, ब्राह्मणाळी, कुवारसाळी, क्षेत्रफळ नगर, खालचा कुंभारवाडा आणि भडगाव या सगळ्या पंचक्रोशीमध्ये ही देवी घरोघरी जाते आणि स सगळ्यांच्या आरत्या घेते. या देवीच्या दर्शनासाठी मुंबई असेल, पुणा असेल किंवा राज्याबाहेर जे सगळे भाविक आहेत, इथून गेले नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त, हे सगळे लोक आवर्जून आजपासून पुढच्या पाच दिवसामध्ये देवीची ओटी भरण्यासाठी येतात. इथून लग्न होऊन गेल्या माहेरवासणी देखील या देवीची ओटी भरण्यासाठी इथपर्यंत येतात. आमच्या या देवस्थानचं जे पंच कमिटी आहे किंवा जी कार्यकारिणी जी आहे, या देवीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावरती चांगल्या पद्धतीने नियोजन करून या पंचक्रोशीमध्ये केलं जातं. या देवीचा पंचमीला छबिना देखील निघतो, हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी असतं. खेडजाई रेडजाईची, खेडजाईची आणि पाचरजाई या बहिणी, काळकाई या सगळ्या आमच्या बहिणी आहेत, यांची भेट व्हावी अशी आमच्या भाविकांची इच्छा असते. ती भेट करण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत असतो.
आणि गेले अनेक वर्ष आम्ही ही भेट घडवून आणतोय. त्या भेटीचा कार्यक्रम देखील खेडजाईचा आणि पाथरजाईचा तो देखील बघण्यासारखा असतो. दोन्ही पालख्या धावत त्या ठिकाणी भेटायला येतात. हा अविस्मरणीय क्षण आपल्याला पाहायला मिळतो. कोकणातला शिमगा हा खेळ असतो, नमन असतं, तमाशा असतं, लोककला असतात, विविध अंगाने असं हे कोकणाचं वेगळं शिमग्याचं वैशिष्ट्य आहे. आणि मला वाटतं कोकणातलं हे सुख जगाच्या पाठीवरती कुठे मिळणार नाही. म्हणून मी खेडजाई रेडजाई देवस्थानच्या वतीनं समस्त नागरिकांना शिमगा उत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.